नमस्कार मंडळींनो, आजच्या या नवीन व्हिडिओ तुमचा स्वागत असा. आणि आज आमरडातना व्हिडिओ चालू असा, म्हणजे माझ्या घराकडनं. तर आज स्वातंत्र्य दिन असा आणि स्वातंत्र्य दिनाचे तुमका सगळ्यांका खूप खूप शुभेच्छा. आम्ही आता जातो कणकवलीक. स्वातंत्र्य दिनाक मयुरी सगळा साफसफाई चालू हा. माझ्यासोबत आज सर्वेश असा. बरीचशी कामं जातात कणकवलीत, तर त्यासाठी आम्ही आता चाललो. ओपनिंग असत दोन मित्रांच्या दुकानाची, तिकडे जातलो आणि त्यानंतर एक दोन व्हिडिओ करूचे असत कामाचेच. तर भेटूया आता कणकवलीत. कणकवलीत जाऊन निघतो. पाऊस नाया त्यामुळे बरा वाटता जरा, पण गरम होता. असो, चला तुम्ही सुद्धा आज माझ्यासोबत या व्हिडिओच्या माध्यमातून दिवस घालवा घालवा.
तर Mandar shetye यांचे फॅन भेटलेले आहेत, ते फोटो काढतायत, सेल्फी.
इकडे हो, तो नंतर काढूया, त्यांचा दुकानावर येऊन दे ना.
सगळ्यांका वेगवेगळं. तो fan moment. Bye bye, Tata sky.
मंडळींना आम्ही आता पोचलो कणकवलीत, फॅन्स भेटले, त्याच्यानंतर फोटो वगैरे काढून झालो. आता एक एस के स्पोर्ट्सचा थंय ओपनिंगसाठी इलो, त्यानंतर दुसरा ओपनिंग असत. तर आज आपल्यासोबत असत मालवणी हिरो, मालवणी हिरो आणि पहिलीच आमची आमची दोघांची पहिलीच भेट हा. भरपूर भरपूर वेळा फसवलं ना आमका. आणि ओमकार बालव आणि त्याची पूर्ण टीम,
ओमकार काहीतरी सांगी होतो, हे काय फोन बिनचा काय सांगी होतो, फोन बिन उचलला नाही.
बंटी कांबळी, गौरेश कांबळी आहे आपल्यासोबत आता. आणि बाकीचे सगळे मित्र असत, सर्वेश, हे सगळे हे सगळे चांडा चौकडे आहेत, कणकवलीतले जातात. आणि तो तो बघा, तो मालक, ह्यो मालक, आणि तो फटाके बहादूर. चला तर आता ए आता रिबीन कापूच्या, मालक काय सांगतील त्याच्यावरती सगळा ह्या असा रिबीन कापायची तर काय करायचं. ए मालकांची आई, आऊस आई होय ना गे, ही आई मालकाची आई.
राहुल.
हा मग
मालकाची आई हो.
थांब घे, थांब अगे जरा थांब, कापतो काय.
ए चेतन.
आधी कोणचं घेऊन मा- हा, माझं- माझं ह्या घेतला आणि तो ह्या घेतला. माझो असा.
काकी घ्या, काकी काकी घे जरा.
ठीक आहे.
हा, थंय राहा. ओके, चल, बंडी ये.
हा, चला. पंखो लावा.
पंखो लावा पटकन.
फोटो घे.
ये बाई इकडे. बाहेर घे. या, कोण हा? जा बाहेर घे ना. जाऊ दे, बाहेर घे ना. बाहेर घे.
तेजस.
शॉर्टकट चालू झाली पाहिजे.
काय घेऊ ना?
हे सूर्या तिकडे चल.
लांब ना दुकान.
दिसतं ना? नाही तर पुढे ये, मी
हे इकडे बघ.
लावतो हा बाबा.
एवढं मोठं
वेगळा करूचा असं लक्षात.
आणि वाज
मगाच बाजून एखादे मोबाईल तुझा जा, जा, काय पैसे वर जा.
त्या मोबाईलात काढ बाबा.
जयसच ह्या हो रे. अशीच तर.
बॉल टाक.
ओके.
चला.
बॉल.
तो एकट्याने धरलाय का धरा रे पण हात लावा.
टेबल हात घे घे.
ओके. आता पटकन. हा.
ए रुपये.
चल.
घ्या म्हणून लाव.
होय, येतो आता दुसरीकडे जरा जाऊन, तिकडे जरा नाश्ता करून येतो. दुसरा ओपनिंग आता. चला बंटी, चला चला ए.
चला चला.
<laughs>
चला चला.
तर जवळजवळ दोन ओपनिंग असत, त्याच्यामुळे आम्ही पटकन हय पोचलो. या ऋत्वी चा जा नवीन शॉप इलेक्ट्रिकचा असा, तर थंय तुमका ना फ्रीज वगैरे ते भेटतलेत, वॉशिंग मशीन, फ्रीज, ओव्हन असे सगळे ह्या असत. आणि आताचे ऑफर चालू असत, तर ऑफर बघा हे असत. तर खयची वस्तू तुम्ही घे, खयची हा ह्यांचे व्हिडिओ करते.
काय करू?
<laughs> खयची पण वस्तू घ्या, त्याच्यावर ना तुमका ह्यो मिक्सर ना एकदम फ्री, त्याची एक रुपये सुद्धा किंमत घेतली जाऊची ना.
ठीक आहे, माका फ्री मिक्सर देवा मग.
मग फक्त मिक्सर घेऊन जा तू, करूया ना.
ती रील करूया. काय तुमच्याकडे एक ऑफर काहीतरी होती अशी कळला माका.
ओके, तर
हो, खयची तुम्ही या घेवा, दोन हजार रुपयाचो जार आणि मिक्सर घेऊन जावा अशी करूया मग. ठीक हा, माका तो फ्री वालो मिक्सर देवा मग.
मिक्सर तरी घेऊन जाऊया. ओमकार बालवची ही नवीन गाडी आणि ड्यूक पाटण ड्यूक.
तो पूर्ण नियमचं पालन करता.
कोण होय तो?
स्वप्नील तर का रेट कमी असतात, का कॉम्पिटिशन देतात ते लोक? कॉम्पिटिशन देतातच, परंतु ह्या नवीन बिझनेसमध्ये, नवीन रेटमध्ये आपण कुठे आहोत आपल्याला काय माहिती आहे. आता मी त्यांना विचारलं, एक वॉशिंग मशीन घ्यायची, आम्हाला ती ऑटोमॅटिक माहिती नव्हती, आता ऑटोमॅटिक झाली. आता एक्स्ट्रा ड्रायर मिळ मिळतो, एक्स्ट्रा ड्रायरमुळे सुकतात कपडे जलद आणि भरपूर सुकतात. असे नवीन नवीन इलेक्ट्रॉनिक झालेले आहे, ती तुम्हाला त्याचं ज्ञान होईल. या आजच्या समारोहानिमित्त याची भरभराट होऊन दे. अंधारी आणि संजय यांना, संदेश यांना भरपूर यश संपादन करून दे. या मार्केटमध्ये, ज्या कॉम्पिटिशन मार्केटमध्ये ते उतरले आहे त्यांना यश देवो ही शुभ काय कामना. Thank you.
तर मंडळींनो आता सगळा हो दिला. तर आम्ही आता ना ह्याचाच हॉटेल असा, तर तिकडे जातलो पाहुणचार, तिकडे जेवक जातलो सगळेजण. एवढे सगळे फ्री, खयची पण वस्तू घ्या, मिक्सर फ्री असा, तर नक्की यावा. हा या बघा कणकवलीत.
सुंदर सुंदर ऑफर असं बिलात पण.
मध्ये येलो इकडे आम्ही, हे इकडे सगळे व्हेज वाले असत, आम्ही इकडे चिकन वाले असो. एक दोन तीन आणि मी स्वतः मालक, चार जण. काय
तुझा प्रश्न विचारतो ना, तुझ्या जबरदस्त उत्तर. तू प्रश्न विचार, मी उत्तर.
लाज नाही वाटणार तुमका?
तू बाजूवर जवळ ये, मग तुका मी उत्तर सांगते.
चलो आमका नको, आम्ही लांबनाच विचारतला. आमचा जेवण येताला तर बघित राहतला. लाळ ना लाळ ती तुमच्या ताटात पडतली.
लाईव्ह फुटबॉल बघ.
तर मंडळी आपला जेवण तर इलेलं आहे बघा, बाकीच्यांचा जेवण. ए इकडे बघून घ्या, लाळ पडता बा लाळ. मंडळींनो जेवण झाला आमचा आणि ह्यांका माका वाटतं काहीतरी दुसरीकडे पैसो कमवूक जावचो हा, त्याच्यामुळे हे काय थांबणच नाही. हे त्याच्यातलो ह्यो एक मेन असा, ह्यो माझ्यासोबत असा, ह्यो माझ्यासोबत असा आणि ह्यो खोटो माणूस असा माझ्या नजरेत.
पैसा घे पैसा.
कशाक माहिती आहे,
नाव फक्त गणेशा.
नाव फक्त गणेश असा, बाकी फोन कधीच उचलणार नाही.
नमस्कार मंडळी, आम्ही आता जेवच्या येलो पाहुणचार मध्ये.
माझ्याकडे मी काय बोलतोय त्याच्यावर बघ ना. तर आता सगळ्यांचे व्हिडिओ वगैरे करून झालेत. जी काय मजाक मस्तीची आमची झाला जा काय असा, हा परत आता त्याच्यावरच इलय.
काय हे बा
ह्यो फसवो माणूस असा. गर्दी होती, गर्दी त्याच्यात ना आम्ही गर्दीत ना आम्ही येत होतो.
हे ते होतं ते होतं हो नाही होतो.
आता तुझ्यापर्यंत पोचाक तेवढं टाइम लागतोच ना मग.
बरोबर. मी वाट बघलोय खाली म्हणजे नु मध्ये याचा काय दल्ला विमल खाया विमल विमल ह्या कशाला नाही हो ना.
हा थांब मंडळी, हा विमल खातो रे. हा मंडळी नो बोल.
म्हणजे नु देवळाच्या खालती मी इल्लय आणि ह्यांका फोन लायले आणि काय सांगलंय तुम्ही तिथं या म्हणा.
हं हं
हे वायदराम फोन लायतो आणि सांगतो अजून आपण लांब असो.
मग तेव्हा तू ऍक्सेप्ट कर की गर्दी होती की नाही.
गर्दी होतीच, हो गर्दी होतीच, पण टाइम लागलो म्हणून माझ्या मित्रांनी सांगला आम्ही जातो, ते काय करतो हयत राहतोय की ती आमच्या येतं.
हा मग फोर व्हीलर घेऊन थंय पोचाक टाइम, मग त्याच्यानंतर फोन फोन कोणी करू गयो की बाबा मी आता थंय नाही आहे, तुम्ही नको येऊ.
फोन गेलो मरे नंतर पेट्रोल पंपावर जावा.
<laughs> तू नाही मी गेलोय. <laughs> तर मग का चला हे बरा वाटला. असेच येत राहा, आम्ही बोलवीत राहतो तुमका. हे फालतूच काय काय नाही काय चाळे करीत असता तुम्ही सुद्धा. तुमच्याकडे तुमच्याकडे आमका बोलवा,
हे बघ सेफ्टी फर्स्ट.
पण तुम्ही पण आमच्याकडे आम, आमका बोलवा. आणि आईक आणि बाबांका नमस्कार सांग, मग प्रेम सांग.
नक्की भावा.
ए भावाशी तू माका तुझा आवाजच ऐकाक नाही मी इल्यापासून. <laughs>
आवाज गोवा
हा हा
मंदार दादा
मळ्यातला आता भजन लायले बघ, मळ्यात मळ्यात ते पेटी वाजून भजन म्हणता बघ, एकदा व्हिडिओ टाकलेले सिनेमॅटिक, तो ह्योच तो.
म्हणून गप गप आईल्या ना. हा होत.
चला.
ओके, कधीतरी आपण मैफिल बसवूया एकत्र सगळ्यांची. समाज बोल काय म्हणता?
काय म्हणजे मी आता होय म्हणा शकणार ना, परत उद्या म्हणतो आपणाक परत फसयलं.
<laughs> ए खरोखर ए मैफिल एकदा बसवूया आपण. आणि आणि हा दुसरी वेळ आंबोली प्लॅन हेचो.
होय होय होय, आंबोलीचा प्लॅन मी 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 बोलते मी बोलतो.
हा बोल.
आंबोलीचा प्लॅन ह्याचो होतो, सगळं अरेंज ह्यानं केला.
हा
अरे आई ना आता ये ना, ह्यानं सगळं अरेंज केलंय, सगळं काय होता विला बिला सगळी सोय ह्यानं केलंय. आणि शेवटच्या दिवशी सांगता भाऊ आम्ही नाही येऊ शकत.
कशा कशा तर कशाक तर गर्लफ्रेंड म्हणता आपल्याक दुसरीकडे फिराक जाऊचा.
टॅग that.
हा माझा ऐकता ह्याच्यात घालूचा व्हिडिओ,
माका कारण काय सांगितलं,
<laughs> आयताच घालूचा, जा खरा असा ता घालूचा
ह्याच्यात घालूचा आता खरा असा मग मग जे बोलले तर खोटा.
माका माका कारण काय सांगितलं, माका काहीतरी वेगळा कारण सांगितलं, ते का वेगळा सांगितलं.
नाही. हो
अरे म्हणजे तुमका माहिती आहे आमच्या घराचा प्लॅस्टरचा काम चालू होता आणि त्याच दिवशी गवणी इलो आणि मी गवण्यांका सोडून यांच्याकडे फिराक जायला गेले तर मग काम कोण करतो घराकडला.
मग प्लॅन कशा केलं त्या दिवशी तू?
काय मेल्या काय काय तूप लोणी लावून घेतले,
तारीख बघ, तारीख बघ, व्हिडिओ टाकलोय, स्टोरी बघ, स्टोरी अर्चू मध्ये स्टोरी असते.
काय तूप लोणी.
त्या दिवशी गवणी इल्ले आणि काम चालू होता, आम्ही बाबा धुमक घेऊन जाऊ होतो, खाणार होतो.
<laughs> भाई ना भारी ऍक्टर असस तू, मला खरोखर वाटला नव्हता.
वा वा काय ऍक्टिंग आहे, वा वा काय ऍक्टिंग आहे.
खरोखर ऍक्टर ऍक्टर असस तू भारीतलो.
आता तो धुमक आम्ही वरान देतो, आज व्हिडिओ पडतो संध्याकाळी.
प्लास्टर वर गेलो गर्लफ्रेंडचा काम या करून
गर्लफ्रेंड म्हणजे ना सिंगल लाईफ.
कोण असत तर
कोणा सत्तर येवा डीएम करा,
आता सगळ्या सगळ्या
डीएम.
कोणाच्या तर इच्छुक इच्छुक असत कोणतरी
सगळ्यांच्या डोक्यातला वाक्य सिंगल लाईफ बेस्ट लाईफ.
ए आणि ए ए ए पण माझं जर व्हिडिओ तुझी गर्लफ्रेंड बघित असली तर तू मेलच, एवढा लक्षात ठेव.
डीएम करा गणेश कुंभार. तर तुझी
आता झाला भाई.
हा बोल ना, आता बोल ना, ए बोल ना, बोल ना, हा बोल ना.
हा म्हणजे दुनियेक दाखव तू सिंगल म्हणून सांगत होय.
सिंगलच आहे, सिंगलच आहे.
हम्म बस.
जोपर्यंत लगीन जाणार नाही तोपर्यंत सिंगल आहे.
हम्म हे थांब जरा, कामात सांगितले.
ए थांब येता तो मला येवायला. ए मजा येली.
चला तर मित्रांनो, कसे काय मंडळी, आणि आता गणेश कुंभार चाललेली असत.
ए मंडळीनू मजा येली तुमच्याबरोबर टाइम घालवून.
हे माझा काय घालू नको,
पण मस्त वाटला.
हा
माझा काय घालू नको.
परत नक्कीच टी शर्ट घेतलं ना.
ह्याव जाताला तर भेटी आता परत कधीतरी, काहीतरी कणकवलीत ऑफर येईल काय.
हा गणपती बघूया सगळ्यांनी.
होय तुम्ही पण येवा, तुम्ही येव येवचाच लागताला तुमका. <laughs> चला हेंका टाटा बाय बाय करून आम्ही आपल्या कामांका जातो आता.
गणपती बघूया, अकरा दिवस असा, अकरा दिवस
अकरा दिवस आता गणपती यावा बघू.
नक्की सगळ्यांनी.
माका गाणं ऐकायचा गणपती तुझा. तू तू तर होय मनात नको. <laughs> Okay thank you. Okay धन्यवाद धन्यवाद.
बरं व्हिडिओ व्हिडिओ भारी होता, व्हिडिओ मस्त आहे.
चला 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 चार्जिंग उतारतली. <laughs> कोकणच्या विकास धन्यवाद.
ओके, पोर्ट्रेट मध्ये काढला ना? हा ठीक.
जवळ.
ओके.
I D देऊन टाक कोणाला तरी, म्हणजे तो पाठवेल.
काय तो त्यांनी त्यांच्याकडे मोबाईल मागवता, कॅमेरा चांगला नाही म्हणून एका फोटो काढूक सांगला नाही. तर याचा फोटो काढून झाले ह्यो चालतात, तर त्यांका फोटो कसे देतलो ना, त्यांचा नंबर ना आपल्याकडे काय नाही. तर तो म्हणता सर्वेस तेली टाका आणि ह्या करा, माका हाय टाका ह्या. आणि त्याच्यानंतर सांगितलं अरे मामका तुझा ना I D नाही, मंदारच्या फॉलो लिस्ट मध्ये जा ते स्वतः म्हणता
घरी चालला.
भेटला. आता काय करा, माका अनफॉलो करा आणि एकाच फॉलो करा.
अरे आई.
तर मंडळींनो तर मंडळींनो काय म्हणतोय, रोहितच्या घराकडे इलेलो आहे, मित्राच्या घराकडे इलेलो आहे कणकवलीतच. आमचा शूट होता एक एका रीलचा. तर त्या शूट आमचा कणकवली रेल्वे स्टेशन, त्यानंतर इंटरनॅशनल स्कूल आणि असा खय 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 असा होता. तर मग ता सगळा करून रोहितच्या घराकडे एक घराकडचो शॉट घेतलो आणि आता आमचा शूट संपला आणि आम्ही जातलो आता घराक. इकडे रे इकडे, नाव काय तुझा?
भारी.
भाविक. मुलगा आहेस का मुलगी आहे? बोल. भाविक काय डॉग.
डॉग आहे डॉग.
तर ह्यो बारको आता आमका दिसलो, मगासपासून आम्ही रोहितच्या घराकडे असो. कोण असा माहिती नाही आमका अजून. काय चॉकलेट खातोस तू? हा शी, दात कुसले तुझे. इस बाय वेडा. तू काय करायचं आहे तुला आता? काय करायचं?
फोटो.
फोटो फोटो. तर मंडळींना आता याच्यासोबत फोटो काढूचो, त्याका काहीतरी इन्स्टावरती टाकूचो, होय ना? इन्स्टा आहे तुझं? इन्स्टा आहे मग
डाक आहे डाक.
<laughs> तर मग त्याच्यानंतर आम्ही घरात जातलो. उद्या एक आमची रील शूट करूची आहे, त्यासाठी बंटी आज रवतलो आमच्याकडे. आणि त्यानंतर मग बघू. असं प्लॅनिंग तर असत. तर आता आम्ही घराकडे निघतलो, कारण एका नाही तर घराकडनं फोन येतलो. बंटी आज रात्री एडिटिंगसाठी आमच्या घराकडे असा, तर याच्यासोबत फोटो काढतो आणि निघतो.